तर नमस्कार पब्लिक, आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही म्हणताल हे काय विषय, तर आम्ही गेलतो बघा दरीकोनरमध्ये असलेल्या दर्याप्पा मंदिरला. आणि वरती जाताना एवढ्या पायऱ्यात का नाही मित्रांनो, जाऊन जाऊन वैताग येतोय बघा. तरी आपल्याला व्ह्यू बघायचा होता म्हणताना आपण गेलतो वरती. व्ह्यू मस्त वाटायला आपल्याला, म्हणून व्ह्यूचं एक शूटिंग मस्तपैकी घेतलं. घेतल्यानंतर बघा आपल्याला एवढं भारी वाटायला ना, असं तिथून निघूच वाटून झालं, हे शेवटच होतं.
चला आगे बढ़ो.
आगे बढ़ो.
आगे बढ़ो जवान.
वरती गेल्यानंतर का नाही ह्याच्याकडे बोललो असं अंगावरती पडल्यासारखं वाटतंय. तुम्ही गेल्यानंतर कधी ट्राय करून बघा तुम्हाला. आणि मित्रांनो, हे मंदिर फक्त मुचंडी गावामध्ये येते की दरीकोनुर गावामध्ये येतं, नक्की कमेंटमध्ये सांगा. नंतर आम्ही खाली गेल्यानंतर थोडा वेळ बसून घेऊया म्हणलं. थोडा वेळ बसून घेतलं, भारी वाटायला. तर बसून ते झाल्यानंतर आपण जाऊया म्हणलं. मित्रांनो, माझा हा ब्लॉग आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.